नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आरोग्यसेवक आरोग्यसेविकेचे तांत्रिक आणि अतांत्रिक प्रश्न बघतोय. आलेले प्रश्न पीवायक्यू अनालिसिस अनालिसिस या ठिकाणी आहे. पंधरा नंबरचं हे सेशन आहे. सुरुवात करूया. आपल्याला सगळंच घ्यायचं आहे या ठिकाणी, मराठी, इंग्लिश, जी के, त्याच्यानंतर तांत्रिकचे प्रश्न. भाववाचक नाम नसलेला शब्द विचारलाय. मौर्य, शौर्य, क्रोर्य, धैर्य. धैर्य आहे, कौर्य आहे, भाववाचक शौर्य आहे. मौर्य नाही, मौर्य एका साम्राज्याचं नाव आहे, विशेष नाम आपण त्याला म्हणूया. सूर्याला समानार्थी शब्द कोणता नाही? तीन समानार्थी आहे, सविता, आदित्य, शशी, रवी. सूर्य म्हणजे सविता, सूर्य म्हणजे आदित्य, सूर्य म्हणजे रवी, शशी म्हणजे चंद्र, लक्षात ठेवा. पुढे आजीचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा बरं का, आजी विरुद्धार्थी शब्द आजोबा, माजी, काजी, गाजी. आजी म्हणजे सध्या कार्यान्वित असलेला आणि माजी म्हणजे यापूर्वी होऊन गेलेला. कर्मणी प्रयोगाचं वाक्य, आंबा गोड आहे, इथे तर तुम्हाला कळतंय की बाबा आंबा, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे हा कर्तरी आहे. आईला मोटारीत मळमळते, आईला मोटारीत कर्त्याला आणि कर्माला दोघालाही प्रत्यय असेल तर तो भावे येतो. जादूगाराने जादूचे प्रयोग केले, इथे प्रयोग आहे ना, कर्म आहे, प्रयोग कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाहीये, मग काय? मित्रांनो या ठिकाणी उत्तर हे येणार आहे, जादूगाराने जादूचे प्रयोग केले, कर्मणी प्रयोग. चुकीच्या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. निगराणी करणे, काळजी घेणे, भ्रमनिरास होणे, वास्तवाची कल्पना येणे, मंत्रमुग्ध होणे, भारावून जाणे, डोळे लावून बसणे, डोळे मिटून बसणे. बघा चुकीच्या अर्थाचा वाक्प्रचार. निगराणी म्हणजे काळजी, बरोबर आहे. भ्रमनिरास होणे म्हणजे वास्तवाची कल्पना येणे, बरोबर आहे. मंत्रमुग्ध होणे म्हणजे भारावून जाणे, बरोबर आहे. डोळे लावून बसणे म्हणजे डोळे मिटून बसणे नाही, एखाद्याची वाट पाहत बसणे, त्यासाठी तो शब्द आहे. समानार्थी शब्दाचा पर्याय बघा, उदरनिर्वाह म्हणजे काय? चरितार्थ, उदरभरण, क्षुधा शांती, जेवण खाणं, उदरनिर्वाह. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. अशुद्ध शब्द कोणता? ज्येष्ठ, दुर्मिळ, विशिष्ट, सुज्ञ. सात नंबरचा प्रश्न आहे. ज्येष्ठ बरोबर आहे, दुर्मिळ बरोबर आहे, सुज्ञ बरोबर, विशिष्ट पाहिजे, ट शेला ट जोडलेला पाहिजे. बघा बरं का, ट आणि ठ मध्ये किती फरक असतो लक्षात घ्या. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. दीपक, ब्राह्मण, अभ्युदय, शीर्षासन. शुद्ध शब्द कोणता आहे? आठ नंबरचा प्रश्न. दीपक बरोबर आहे, ब्राह्मण बरोबर आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, अभ्युदय बरोबर आहे, शीर्षासन मध्ये घोळ केला आहे, शीर्षासन असा पाहिजे. पुढे आता खरं म्हणजे अभ्युदय सुद्धा काही ठिकाणी आपण जरा वेगळ्या पद्धतीने बघत असतो. चुकीची जोडी ओळखा. ज्ञानेश्वरांचे ओव्या आहेत, रामदासाचं दासबोध आहे, व्यासाचं महाभारत आहे, वाल्मिकीचं रामायण आहे.
चुकीची जोडी बघा. रामदासाचं दासबोध बरोबर आहे, वाल्मिकी रामायण बरोबर आहे, व्यासाचं महाभारत बरोबर आहे, आणि ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका पाहिजे, तिथे घोळ झालाय. राजाने राजवाडा बांधला, प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी नाही, कर्माला प्रत्यय नाही म्हणजे भावे नाही, उत्तर कर्मणी पाहिजे. सदाचार, सत अधिक आचार आमच्या डोक्यात आलंच पाहिजे, पण तचा पाय मोडलेला पाहिजे. चार नंबरचं उत्तर पाहिजे. पुढील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो काय? य क ना म रू. काय होईल? अर्थपूर्ण शब्द तयार होतो आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इथून ना एक शब्द तयार होतो तो म्हणजे, आणि मग त्याचा पुन्हा समानार्थी शब्द करुणामय असा शब्द तयार होईल तो करुणामय. मग करुणामयचं काय येईल हो? हृदय द्रावक. बघा बघा प्रश्न भारी आहे. मांजर झाडावर चढले, अव्यय वर, केवल प्रयोगी, उभयान्वयी, क्रियाविशेषण, शब्दयोगी. तेरा नंबरचा प्रश्न आहे. मांजर झाडावर चढले, नामाला जोडून जो येतोय ना त्याला आम्ही शब्दयोगी म्हणतो आहे. संकेतार्थी वाक्य कोणत्या अव्ययावरून ओळखावं? संकेत असेल किंतु परंतु, बा अन आणि व, जर तर. चौदा नंबरचा प्रश्न आहे. जर तरने आम्ही ते ओळखतोय. राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव कोणतं? पंधरा नंबरचा प्रश्न आहे. कुसुमाग्रज, बालकवी केशवसुत, गोविंदाग्रज. राम गणेश गडकरी म्हणजे कोण? म्हणजेच गोविंदाग्रज. अप्रोप्रिएट सिनॉनिम तुम्हाला ओळखायचं आहे. डिमाइज हा शब्द आहे. ऍक्सिडेंट, डिसमिसल, डेथ, डिसॅपियर्स. बघा बरं का, समानार्थी शब्द ओळखायचा आहे मित्रांनो. डेथ मृत्यू होण्यासाठी शब्द. टाउनचा synonym village, cantonment, city, capital. सोपा आहे. टाउन म्हणजे सिटी. प्रोहॅबिटचा सिनॉनिम कोणता नाही म्हटलंय, म्हणजे तीन सिनॉनिम आहे प्रोहॅबिटचे. बघा इंटरेस्टिंग आहे. अठरा नंबरचा प्रश्न आहे. बॅन बंदी घालणे, प्रिव्हेंट म्हणजे सुद्धा प्रतिबंध करणे, फॉर्बिड म्हणजे प्रतिबंध, अबॅन्डन म्हणजे सोडून देणं, ते चुकतंय. अर्बनचा अँटोनिम तुम्हाला विचारलाय. टाउन, रुरल, सिटी, मेट्रोपॉलिटन. सरळ आहे. अर्बनचे टाउन, सिटी, मेट्रोपॉलिटन हे समानार्थी शब्द आहे. रुरल अँटोनिम आहे. पुढे जातोय आपण. प्लीझंट चा मोस्ट ऑपोजिट वर्ड तुम्हाला विचारलाय. Admirable, disgusting, indecent, unexpected. Pleasant नावाचा शब्द आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑपोजिट प्लेझंट म्हणजे काय? आनंद देणारा, आनंददायी, पण त्याचा विरुद्धार्थ दुःखदायक जो असतो ना त्याला डिस्गस्टिंग असं आपण म्हणतो आहे. Choose the correct antonym of word belief. Belief बघा, बिलीफ म्हणजे विश्वास, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? Trust, sure, right, doubt. Doubt, yes.
एक्सटर्मिनेट चा विरुद्धार्थी शब्द म्हणजे समानार्थी नसलेला. एक्सटर्मिनेट म्हणजे काय? डिस्ट्रॉय, एलिमिनेट, इरॅडिकेट, डिस्ट्रेस. बावीस नंबरचा प्रश्न आहे. एक्सटर्मिनेट म्हणजे डिस्ट्रॉय करणे, एलिमिनेट करणे, इरॅडिकेट करणे. डिस्ट्रेस नाही येत याच्यामध्ये, डिस्ट्रेस नाही येत. Choose the word from following words which is wrongly spelled. बघा, providential, satellite, precedence, aspect. Wrongly spelled, चुकीची स्पेलिंग कशाची? प्रश्न भारी आहे आणि लक्षात आली पाहिजे स्पेलिंग ती. बघा, प्रोव्हायडेशनल बरोबर आहे, सॅटेलाइटची स्पेलिंग जरा बघा. प्रेसिडेन्स बरोबर आहे, अप अप आस्पेक्ट बरोबर आहे. सॅटेलाइट मध्ये ना S A T E double L I T E पाहिजे. इथे घोळ झालाय, टी सिंगल केला, टी डबल केला, एल सिंगल केला. Correct use of noun. No pain was spared, no pains were spared, pains were not spared, pain was not spared. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. नो पेन्स वाज नाही येणार, नो पेन्स वेअर स्पेअर्ड येईल. दोन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. मित्रांनो, आरोग्य भरती, आरोग्य सेविका, आरोग्य सेवकची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आहे. फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये Abhyas Katta ॲपवर तुम्हाला या बॅचला ऍडमिशन आपण देतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपाचे लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहेत, पीवाय क्यू पेपर सगळं काही त्याच्यात भेटणार आहे. Which is effective word from the given words to fill in the blank to make the sentence meaningfully complete? Whom would you prefer prefer dash the two of us? प्रिफरच्या पुढे काय वापरायचं? बस संपला विषय. अमंग, ऑफ, बिटवीन, टू, ते आपण तो नियमच शिकलेलो आहे. प्रिफर टूच वापरायचं कधी. I have received no information. Noun कोणतं आहे? I. I तर तुम्हाला माहिती प्रोनाऊन आहे. इन्फॉर्मेशन रिसिव्ड, रिसिव्ड तर माहिती तुम्हाला की क्रियापद आहे, वर्ब आहे. राहिलं काय? नाऊन कोणतं आहे? इन्फॉर्मेशन नाही या ठिकाणी. नो, नो हे या ठिकाणी नाऊन नाही, नो नाही. इन्फॉर्मेशन हे नाऊन आहे, माहिती, एक सामान्य ज्ञान आहे माहिती. टू शेक ऑफ फ्रेज बघा, choose the group of words given below the phrase for idiom. To shake off म्हणजे काय? Get rid of, to get rid of, to escape off, to run away. सत्तावीस नंबरचा म्हणजे एखाद्या याच्यातून सुटका करून घेण्यासाठी टू शेक ऑफ नावाचा आपण या ठिकाणी फ्रेज वापरतो आहे.
To get rid of idiom वापरतोय ती या फ्रेजसाठी. टू गेट रिड ऑफ म्हणजे सुटका करून घेणे. Choose one word from the given words to fill in the blank to make the sentence meaningfully complete. I dash to the teacher for coming late to school. I went to the teacher. I apologize. I told. I bow. बघा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. Teacher for coming late to school. मला शाळेत यायला उशीर झाला म्हणून मी क्षमा मागतोय. अपोलॉजाइज, क्षमा मागितली होती. There is word spelled in four different ways. Out of them only one is correct. Which one is correct? बघा टेंटेटिव्ह कसा लिहायचा? एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टेंटेटिव्ह, टेंटेटिव्ह, टेंटी नाही येणार, टेंटे नाही येणार, टेंटी नाही, tentative, T E N T A T I V, tentative. बघा राज्यघटना कधी अंमलात आली भारतामध्ये? एकोणीसशे एकोणपन्नास की पन्नास? तारीख कोणती? स्वीकार कधी आणि अंमल कधी? एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला अंमलात येते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकार आहे. ग्राम स्वराज्य कोणाची कन्सेप्ट आहे? पंडित नेहरू की महात्मा गांधी? बस दोघांची. तीन आणि चार तर कट केलं तुम्ही. ग्राम स्वराज्य कन्सेप्ट कोणाची? महात्मा गांधीजींची. मग त्याचं पंचायत राज म्हणून त्याचं अंमलबजावणी केली पंडित नेहरूंनी. विधानसभेची सदस्य संख्या सगळ्यांना माहिती आहे, सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. लोणार सरोवर कुठे? माहीतच पाहिजे, बुलढाणा. रेशीम उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं भारतातलं? मित्रांनो कर्नाटक हे प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. कोणतं पीक खरीप नाही? गहू, ज्वारी, भात, कापूस. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे. ज्वारी खरीप आहे, भात खरीप आहे, कापूस खरीप आहे. गहू मात्र फक्त रब्बी पीक आहे. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोठे आणि कोणी दिली, केव्हा दिली? सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई. कधी? मित्रांनो मुंबईच्या जनतेने दिली अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महात्मा ही पदवी. कोणत्या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? बघा लिंग गुणोत्तर केरळ, हरियाणा, बिहार, कर्नाटक. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेलं राज्य केरळ आहे. पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर टिंबटिंब पदार्थात होतं. माल्टोज, नायट्रोज, जीवनसत्व ब, ग्लुकोज. स्टार्चचं रूपांतर कशात होत आहे? बघा सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे. स्टार्च माल्टोज मध्ये रूपांतरित होत आहे. आपण विज्ञानाचे लेक्चर्स घेतोय ते बघा सगळे. तुमच्या बॅचमध्ये आरोग्य भरतीचे विज्ञान फार महत्वाचे आहे, आरोग्यशास्त्र ते लेक्चर्स चालू आहेत. हाड वाढीसाठी कोणतं जीवनसत्व? बघा हाडांची वाढ. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, ड जीवनसत्व आहे. आम्लामध्ये कोणतं मूल मूलद्रव्य असतं? Carbon, chlorine, hydrogen, oxygen. आम्ल आहे, मूलद्रव्य कोणतं आहे? हायड्रोजन हे मूलद्रव्य आहे. बीसीजी ही रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतो आम्ही? बीसीजी क्षय, हिवताप, कॉलरा, पोलिओ. साठ नंबरचा प्रश्न आहे. बीसीजी म्हटलं की क्षयरोग. मानवी शरीराचं सर्वसामान्य तापमान कालच्याच लेक्चरमध्ये बघितलंय. सेल्सिअसमध्ये माहित पाहिजे, फॅरनहाइटमध्ये माहित पाहिजे. सदोतीस अंश आहे. नायट्रोजन बेस डीएनए कोणता आढळत नाही? थायमिन, ॲडेनिन, ग्वानिन, युरॅसिल, म्हणजे तीन आहे नायट्रोजन बेस, एक नाहीये. Thymine yes, adenine yes, guanine yes, uracil नाही येत नायट्रोजन बेस मध्ये. कोणता आर एन ए अमायनो ऍसिडचं स्थलांतर करतो? बघा स्थलांतर करणारा, स्थलांतराला इंग्लिशमध्ये शब्द काय माहित तुम्हाला? ट्रान्सफर, ट्रान्सफर, त्याच्यावरून हा टी येतो, टी ट्रान्सफर आर एन ए, लक्षात ठेवा, चुकवू नका. बेसिक जनरल सायन्स मधला हा प्रश्न आहे. केसांना काळा रंग, सिरॅटोनिन, मिलॅनिन, मिल्टोनिन, ॲसिटिल कोलिन. केसांचा काळा रंग चुकवायचंच नाहीये, मिलॅनिनमुळे येतो आहे. तांत्रिकचे प्रश्न आहे, आरोग्य स्पेशल आहे. युरिक ऍसिडचं प्रमाण वाढतंय, आजार कोणता? मधुमेह, कावीळ, गाऊट, उच्च रक्तदाब. रक्तामध्ये युरिक ऍसिड वाढतंय मित्रांनो, त्याला गाऊट म्हणतोय आम्ही. मधुमेहाची लक्षणं कोणती? वारंवार लघवी, तहान, भूक. काय मित्रांनो? लघवी वारंवार, वारंवार तहान, वारंवार भूक लागणे, वरील सर्वच मधुमेहाची लक्षणं आहेत. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतोय लहान मुलांमध्ये? बघा रिकेट्स, रातांधळेपणा, स्कर्वी, पेलाग्रा. रिकेट्स हा आजार आहे जो डीच्या अभावामुळे होतोय. डीएनए कुठे आढळतो? Nucleus, mitochondria, cytoplasm, endoplasmic reticulum. D N A D N A nucleus मध्ये असतो. पाण्यात विरघळणारा व्हिटॅमिन बदक, तुम्हाला मी सांगितलं होतं. बदक म्हटलं की काय, ब येतो आणि एक क येतो, दोघं पाण्यात विरघळतायत. प्रोटीन्स कुठे तयार होतात? बघा प्रथिने, nucleus, mitochondria, Golgi bodies, ribosomes. मी तुमचं कालच एक लेक्चर घेतलं पेशी अंगके, सगळ्यांनी बघून घ्या, मग चुकत नाहीये प्रश्न. तुम्हाला मी पन्नास वेळेस सांगतोय की भाऊ लेक्चर बघत चला. रायबोझोम्स मध्ये तयार होत आहेत प्रोटीन्स. कोण डबल स्टँडर्ड असतं किंवा असं म्हटलं आहे, डबल स्ट्रँडेड म्हटलेलं आहे. T R N A, M R N A, R R N A, D N A. बघा प्रश्न भारी आहे. डीएनए असतो जो डबल स्ट्रँडेड असतो. चिकित्सालयीन प्रयोगशाळेला कोणता विभाग असू शकतो असं म्हटलंय. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे. चिकित्सालयीन पॅथॉलॉजी, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री सगळेच चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये हे सगळेच विभाग आहेत, लक्षात ठेवा. ज्यांना आरोग्य भरतीच्या तांत्रिकच्या नोट्स पाहिजेत आणि टेस्ट सिरीज पाहिजे आणि नॉन टेक्निकलचं सुद्धा सगळं मटेरियल पाहिजे त्यांच्याकडे हा नंबर आहे. आता सध्या ऑफर आहे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये सगळं भेटेल. फोनपे, गुगल पे, पेटीएम आणि इथे स्क्रीनशॉट पाठवून द्या. ज्यांना बॅच पाहिजे त्यांनी Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. नियमित चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये नमुने तपासले जातात कशाचे? बघा रक्त, लघवी, संडास, वरीलपैकी सर्वच. सिरोलॉजिकल निदानामध्ये कोणत्या रक्त गोळा करण्याच्या नळ्यांचा वापर केला जातो? प्लेन, फ्लुरॉइड, E D T A, heparin. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. कोणतं रक्त? तर प्लेन रक्त.
सिरोलॉजिकल निदान. व्हीडीआरएल चाचणी किती रक्त आवश्यक असतं? व्हीडीआरएल तीन एम एल, आठ एम एल, दहा एम एल, वीस एम एल. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. तीन एम एल रक्ताची आवश्यकता असते. कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरीचे पालन करणे आवश्यक असते? लघवी, रक्त, संडास वरील पैकी नाही. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे. प्रमाणित सावधगिरीचे पालन करायचं आहे. कोणते नमुने हाताळताना? रक्त नमुने हाताळताना. कोणता आजार आहे जो रक्तामधून प्रसारित होतो? Hepatitis B, C, H I V वरील पैकी सर्व. रक्तामधून प्रसारित होणारा आजार तुम्हाला विचारलाय. आणि मित्रांनो हिपॅटायटिस बी, सी आणि एच आय व्ही तिन्ही सुद्धा. प्रयोगशाळेमध्ये रक्त हाताळत असताना कोणता सुरक्षात्मक बंधनाचे पालन कोणत्या करायला पाहिजे? रक्त हाताळायचं आहे, मास्क वापरावा, आयसीड वापरावं, ग्लोव्ज वापरावं. बघा बरं का, तांत्रिक आहे, सगळंच वापरावं, मास्क, आयशील्ड, ग्लोव्ज. मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेमध्ये कोणत्या उपकरणांचा वापर केला जातो? मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळा, मायक्रोटोम, H P L C, incubator वरीलपैकी सर्व. मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेमध्ये कशाचा वापर आम्ही करतो आहे मित्रांनो? इन्क्युबेटरचा वापर केला जातो. रेफ्रिजरेटर कोणत्या डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करतो? दोन ते आठ, आठ ते वीस, वीस ते सदोतीस, सदोतीस ते शंभर. रेफ्रिजरेटर त्याच्यासाठी किती तापमानाची रेंज जी आहे ती दोन ते आठ असली पाहिजे. द्रावणाचा पीएच उदासीन असेल तर तो पीएच किती असतो? उदासीन म्हटल्यावर काय लक्षात येते तुमच्या? पाच, सहा, सात, आठ. उदासीन म्हटलं की सात असला पाहिजे. जनरल सायन्स आहे. सुधारित झेडएन स्टेनिंग पद्धतीमधील डिक्लरायझर म्हणून वापरात येणाऱ्या सल्फ्युरिक आम्लाच्या संहतीची टक्केवारी किती असते? डिक्लरायझर, सुधारित झेडएन स्टेनिंग पद्धती. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. वीस टक्के एवढी ती संहती असते. अल्बर्ट स्टेनिंग पद्धतीचा कशासाठी वापर केला जातो? Albert staining, staphylococci, diphtheria, streptococci, mycobacteria. Albert staining पद्धत कशासाठी आम्ही वापरतो आहे? डिप्थेरियासाठी आम्ही ती वापरतो आहे. मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेमध्ये वापरले जाणारं सर्वात सामान्य सॉलिड कल्चर माध्यम कोणतं? Blood agar, nutrient broth, peptone water, glucose broth. सर्वात सामान्य सॉलिड सॉलिड कल्चर माध्यम आम्ही म्हणतोय मित्रांनो, त्याला ब्लड एगार असं आम्ही म्हणतोय. एल जे मीडियमवर मायकोबॅक्टेरियल वाढ दिसण्यासाठी आवश्यक वेळ किती? बघा थोडेसे तांत्रिक आहे, प्रयोगशाळा संदर्भातले तांत्रिक जरा जास्त आहे या ठिकाणचे, कारण हा जो पेपर आहे ना, हा पेपर प्रयोगशाळा शाळा सहाय्यकचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं तिकडे कललेले तांत्रिकचे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. पण काही जनरल सायन्सचे सुद्धा आहेत मित्रांनो. दहा ते पंधरा दिवस या ठिकाणी लागतात. व्हायब्रिओ कॉलराची गतिशीलता कशाने काढली जाते? हा जनरल प्रश्न आहे, हा सगळ्या परीक्षांना येऊ शकतो.
Preparation, India ink preparation, hanging drop preparation, methylene blue preparation. Vibrio Vibrio cholera, hanging drop preparation. Parasite एगचे दाखवण्यासाठी संडासचे मायक्रोस्कोपिक परीक्षण करण्याच्या तयारीसाठी कशाचा वापर केला जातो? Parasite eggs, distil water, saline, K O H की इंडिया इंक? बघा, सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. सलाईनचा वापर या ठिकाणी होतोय. अँटीबायोटिक ससेप्टिबिलिटी टेस्टिंगसाठी वापरात येणाऱ्या फिल्टर पेपर डिस्कचा व्यास किती असतो? अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. सहा एम एम एवढा तो व्यास असतो. सूक्ष्मजीवशास्त्राचे जनक कोण? बघा, हा प्रश्न जनरल आहे, हे माहीतच पाहिजे. पॅस्टियर, रॉबर्ट कोच, पॉल एर्लिच. सूक्ष्मजीवशास्त्राचे जनक तुम्हाला विचारले. वरीलपैकी कोणीही नाही. मग कोण आहेत? मायका ट्युबरक्युलॉसिसचा शोध कोणी लावला? बघा, पॅस्टियर, लिस्टर, रॉबर्ट कोच. मित्रांनो, मायका ट्युबरक्युलॉसिसचा शोध रॉबर्ट कोच लावतायत. मायक्रोबायोलॉजी मीडिया रूम मध्ये वापरल्या जाणाऱ्या काचेच्या वस्तू कशामध्ये निर्जंतुक केल्या जातात? जनरल एक काचेच्या वस्तू निर्जंतुक करायचे. ऑटोक्लेव, ग्लुटराल्डेहाइड, गरम हवेचं ओहन, इन्स्पिसेटर. काचेच्या वस्तू आहे, गरम हवेचं जे ओहन आहे का त्याच्यामध्ये निर्जंतुक केल्या जातात. एक वगळता सर्व मायक्रोस्कोप बॅक्टेरियोलॉजी प्रयोगशाळेमध्ये वापरल्या जातात. काय मायक्रोस्कोप बॅक्टेरियोलॉजी प्रयोगशाळेमध्ये काय काय असतं? Compound light, fluorescence, inverted, dark field. ब्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. कंपाऊंड लाईट वापरला जातो, फ्लुरोसेन्स वापरलं जातं, डार्क फील्ड वापरलं जातं, इन्व्हर्टेड नाही वापरलं जातं. मायक्रोस्कोपिक सजीवांचे कशामध्ये वर्गीकरण केले जाते? प्राणी, प्रोटिस्टा, वनस्पती, वरील सर्व. मायक्रोस्कोपिक स्कोपिक सजीव आहे, प्रोटिस्टामध्ये वर्गीकरण केले जाते आहे. पॅथोजेनिक बॅक्टेरियाचा सरासरी आकार कशात मोजतो आम्ही? बघा, pathogenic bacteria millimetre, micrometer, nanometre, centimetre. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. मायक्रोमीटरमध्ये हा आकार आम्ही मोजतो आहे. संक्रामक कचरा कोणत्या बॅगमध्ये ठेवावा असं म्हटलंय? लाल, निळा, हिरवा, काळा. संक्रामक मित्रांनो लाल बॅग आहे, जी की डेंजर झोन दाखवते. या कल्चर मीडियाच्या प्रिपरेशन मध्ये एगची आवश्यकता असते. Culture media preparation L J, blood agar, Sabouraud's medium, Robertson Cook meat medium. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे. एल जे मीडियम मध्ये एगची आवश्यकता असते. डेंग्यू कशामुळे प्रसारित होतो? हा जनरल प्रश्न आहे. प्रदूषित पाणी, रक्तदान, मच्छर चावणे, वाळू माशी चावणे. डेंग्यू कशामुळे होतो? मच्छर चावणे. मग मच्छरमध्ये कोणतं डास त्या ठिकाणी मुख्यत्वे कारणीभूत आहे ते सांगा. कवकाची लागवड करायची आहे कोणतं माध्यम? Sabouraud's medium, L J medium, blood agar, Robertson Cook meat medium. कवकाची लागवड.
मित्रांनो, सॅबोरॉड्स मीडियम वापरल्या जातं. विडाल चाचणी कोणत्या आजाराचे निदान करण्यासाठी केली जाते? वेल्स आजार, टीबी, कॉलरा, टायफॉइड. बघा, विडाल चाचणी आम्ही कशासाठी वापरतो? नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, टायफॉइडसाठी वापरतो आहे. प्रयोगशाळेचा काम करण्याचा टेबल कशाने स्वच्छ आणि निर्जंतुक करायला हवा? दोन टक्के ग्लुटेराल्डिहाइड, वीस टक्के सल्फ्युरिक ऍसिड, एक टक्के सोडियम हायपोक्लोराईड की दोन टक्के बेटाडाईन. शंभर नंबरचा प्रश्न, एक टक्के सोडियम हायपोक्लोराईडने प्रयोगशाळेमधला टेबल आम्ही स्वच्छ करू शकतो किंवा निर्जंतुक करू शकतो. मित्रांनो, Abhyas Katta ॲप आहे. ग्रामसेवक भरती, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य भरती, पोलीस, तलाठी, महाटीईटी, सरळ सेवा, विविध बॅचेस आहेत. तुम्हाला या ठिकाणी जॉईन होता येईल. माफक शुल्कामध्ये हे सगळं आहे. आणि आपण या ठिकाणी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं जे पुस्तक आहे एकशे बावीस प्रश्नपत्रिका संच, त्याच्यामधून हे लेक्चर्स बघतोय. तुम्ही ते पुस्तक कोणत्याही पुस्तक दुकानावर जाऊन घेऊ शकता. थांबतो या ठिकाणी. व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.